कसा करू? नाही, मला सुनबाईला समजून सांगावं लागेल. होय सुनबाई,
ए, कोण आहेस तू आणि माझ्या घरात या वेळेवर काय करतोय? तुझी हिंमत कशी झाली? हा?
पोराच्या घरी बापाला यायला परवानगी लागत ना सुनबाई.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे तुम्ही आमचे सासरे बुवा म्हणायचे नाही? पण काय आता सासरे बुवा, ही तुमची चुकीची वेळ आहे आमच्या घरी येण्याची, कारण तुमचा मुलगा आता या घरात नाही आणि मला तुमच्यासोबत बोलत बसायला वेळ नाही.
हो, हे तर केव्हाच कळून चुकले सुनबाई. वाटलं होतं माझ्या पोराचा खूप सुखाचा संसार आहे. हो, आमची लायकीच काय तुमच्या पंक्तीमध्ये बसायची. नाही नाही, मला वाटलं होतं माझ्या पोराचा खूप सुखाचा संसार आहे, पण इथे येऊन मी बघतो तरी काय.
म्हणजे या घरात काय चाललंय काय नाही याची शहानिशा करायला आला हा? की आम्हाला शहाणपण शिकवायला? काय म्हटलं मी? आणि हे जे तुमचा मुलगा सुख उपभोगत आहे ना, हे माझ्यामुळे. तुमचा यात काही अधिकार नाहीये. चल चालते माहित ना.
हो, म्हणजे नवरा घरात नसताना नवऱ्याच्या साधेपणाचा फायदा घेऊन स्वतःच्या शरीर सुखासाठी स्वतःचं शरीर परपुरुषाच्या स्वाधीन करायचं.
कोणासोबत बोलतोयस, काय बोलतोयस याचा भान तरी आहे का तुला?
मला चांगलं भान आहे, मी एका परपुरुषाला तुझ्या खोलीमधून निघताना पाहिलेला आहे आणि त्यानं तिथे घडलेली अभिती मला सांगितलेली आहे आणि मी माझ्या कानांनी ऐकली सुद्धा आहे.
वा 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 सासरे बुवा वा, म्हणजे माझं एका परपुरुषासोबत शारीरिक संबंध आहे आणि ते तुम्ही तुमच्या डोळ्याने आणि कानाने ऐकले. हा, हेच म्हणायचं आहे ना तुम्हाला?
हे बघा सुनबाई, हो, तुमची इज्जत ती माझी इज्जत आणि तुमची इज्जत अशी चव्हाट्यावर म्हणून मला माझ्या पोराचा संसार उघड्यावर पडायचा नाहीये, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की तुमचं हे चुकून पडलेलं पाऊल सावरा सुनबाई, चुकून पडलेलं पाऊल सावरा.
You shut up! तुझ्या मनात काय चाललंय ना हे चांगलं कळतंय मला. तू माझ्या घरात मला ब्लॅकमेल करायला आलास ना, माझ्यावर नाही नाही ते चारित्र्यहीन आरोप लावून तू माझ्यापासून पैसे उकडायला आलास नाही?
नाही सुनबाई,
ही तुमची शक्कल आहे ना, चांगली शक्कल लढवली आहे सासरे बुवा तुम्ही पैसे कमवण्याची.
नाही सुनबाई, नाही सुनबाई, नाही.
होय, माझ्याकडून पैसे उगवण्याची चांगलं प्लॅन आहे तुमचा.
आजपर्यंत मी पैशासाठी
पण ही माणसे तुमच्या तुमच्या या कटकारस्थानाला ना बळी पडायची नाही, सांगून ठेवते.
सुनबाई, हो, मी पैशासाठी आजपर्यंत कोणाच्या माना छाटल्या नाही आणि कोणाच्या इज्जतीवर घाव सुद्धा घातलेला नाही. सुनबाई, सुनबाई,
आता या रामायण महाभारताच्या ज्या गाथा आहेत ना, हे तुझ्या पोराजवळ जाऊन सांग, मग मी बघते तो बापावर विश्वास करतोय की बायकोवर. हा, तू माझ्यावर आरोप लावून मला ब्लॅकमेल करायला आलास का? आता बघ तुझ्याच पोराच्या हातून तुझा कसं अपमान करायला लावते ते.
वाचवा, वाचवा, वाचवा मला, वाचवा, वाचवा मला, वाचवा, वाचवा.
हे सोडा, काय करता? हो, काय करता तुम्ही? सोडा, सोडा म्हटलं ना, काय करता तुम्ही? हो, सोडा, सोडा मला.
तू माणूस आहेस की माणूस जाती जन्मलेला राक्षस?
जयंता, तरी मी काही एक केलेलं नाही रे. मला फसवण्याची हिची एक चाल आहे, फक्त चाल.
बघा ना,
खबरदार एक शब्द जरी बोललात तर सारं चित्र माझ्या डोळ्यासमोर आहे.
बरं झालं, बरं झालं तुम्ही अगदी वेळावर आलात.
नाही
नाहीतर दागिन्यासाठी यांनी माझा गळा दाबून माझा जीवच घेतला असता हो.
नाही जयंता, नाही. अरे सारे सार खोटं बोलत आहे, खोटं. ही मला फसवू पाहताय जयंता, मला फसवू पाहताय रे.
वा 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 सासरे बुवा, चोरी तर चोरी, वरून अजून सीना चोरी. हो, यांनी माझ्यावर नाही नाही ते आरोप केले. मला मला बच्चाला साबित करण्याचा प्रयत्न केला, माझ्यापासून पैसे पैसे उकळवण्याचा प्रयत्न केला, मला धमकावण्याचा प्रयत्न केला आणि मी त्यांना त्यांना पैसे देण्यास नकार दिला म्हणून त्यांनी माझे दागिने हिसकावून माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला.
खोटं बोलताना लाज कशी वाटत नाही का? हा, तुला खोटं बोलताना लाज कशी वाटत नाही? तू एक स्त्री नाहीस तर स्त्री जातीला लागलेला आहे कलंक आहेस, कलंक.
बाबा, खबरदार एक शब्द जरी बोललात तर. आणि सदा न कदा वाटेल ते दारूच्या नशेत बोलायला हा तुझा घर नाही. होय, आणि ह्या घरामध्ये माझ्या बायकोला वाटेल ते बोलायला तुझा काही अधिकार नाहीये.
अरे नाही जयंता, अरे आज मी दारूच्या नशेत नाही, पण तू बायकोच्या प्रेमात एवढा आंधळा झालायस की अन्न खाण्याच्या तोंडाने शेण खातोय, शेण.
वाटेल ते बोलणं तुझं ऐकून घ्यायला हा तुझा वास्य नाही, सांगून ठेवतोय.
आजपर्यंत, अरे आजपर्यंत मी तुझ्यावर माझा स्वतःचा पोटचा पोर म्हणून जीव लावला, त्याचा आज काय रे मला मोबदला दिलास? आज मोबदला दिलास मला?
मोबदला नाही, हा मोबदला नाही तर तुझ्या केलेल्या कृत्याचं शिक्षा आहे. आणि एवढं तत्वज्ञान सांगायला जीवनात केलं तरी काय, स्वतःसाठी मुळीच नाही, निदान स्वतःच्या परिवारासाठी नाहीच नाही, अहो माझ्यासाठी तर बिलकुलच नाही. मग सांगा ना, सांगा ना, काय केलं जीवनात तुम्ही? काय दिवे लावले असेल तुम्ही सांगा. चला या क्षणी इथून निघा, मला तुमचं थोबाड देखील पाहायचं नाहीये. चल चालता इथून.
असं कसं तुम्ही याला जाऊ देता? हा, असं कसं? यांनी माझ्या चारित्र्यावर संशय केला, मला मला परपुरुषासोबत संबंध आहे म्हणून अशा तुमच्याकडे सांगितलं. हा, ते काही नाही, मी हे सहन करणार नाही. याची शिक्षा यांना मिळायलाच हवी. यांनी यांनी नाही नाही ते आरोप केले हो माझ्यावर. ते ते मला चालणार नाही. यांना माझ्या समोर हात जोडून माफी मागायला हवी.
नाही, काही झालं तरी मी माफी मागणार नाही.
का का माफी मागणार नाही?
ज्या वेळेस घुटभर दारूसाठी लोकांसमोर हात जोडून माफी मागतोस त्यावेळेस तुला लाज नाही वाटत, आणि आज केलेल्या कृत्याची क्षमा मागायला तुला लाज वाटतंय. चल चल गुमान माफी माग तिची. होय माफी माग.
नाही रे, आज मला तू थापड मारून चांगलाच मोबदला दिलायस रे. हो, चांगलाच मोबदला दिलायस. सुनबाई, सुनबाई, अहो मला माफ करा, माफ करा सुनबाई, मला माफ करा.
काय म्हणालात? मला ऐकू नाही आलो.
सुनबाई, सुनबाई, मला माफ करा हो, मला माफ करा.
मोठ्याने बोला.
अहो मला माफ करा सुनबाई, मला माफ करा.
केलं बा. तसं तर या घराण्याचा नियम आहे की कुणालाही कुणाच्या कृत्याला माफी नाही, पण त्याचं काय आहे ना, तुम्ही आमचे सासरे बुवा म्हणून केलं तुम्हाला माफ. आता निघायचा आणि हो, पुन्हा या घरात पाऊल टाकण्याचा प्रयत्न देखील केला तर गाठ या मानसीशी आहे. Get out!
येतो मी काही.
चल चालता हो. आणि यानंतर हा थोबाड माझ्या समोर आणायचा नाही. आणि यानंतर तुझे आणि माझे रिश्ते संपले. चल चालता हो इथून.
देवा परमेश्वरा, कशी वेळ आणलास रे माझ्यावर. ज्या हाताने मला आज आशीर्वाद द्यायला पाहिजे त्याच हाताने माफी मागावी लागत आहे. नाही नाही, मी केलेल्या पापाचं प्रायश्चित्त म्हणून नाही, मला काहीतरी करावं लागेल. मला या जगात जगण्याचा काही अधिकार नाही रे परमेश्वरा, काही एक अधिकार नाही.
माणूस म्हणून जन्म दिला मी, माणूस म्हणून जन्म दिला मी, दिली शक्ती अनबड. माणूस म्हणून जन्म दिला मी, दिली शक्ती अनबड, दिली शक्ती अनबड. नियतीने मांडला छड, नियतीने मांडला छड, नियतीने मांडला छड, नियतीने मांडला छड.